श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. उद्या म्हणजे 10 ऑगस्ट रोजी आहे श्रावण महिन्यातला पहिला शनिवार. श्रावण महिन्यातील सोमवार व्यतिरिक्त पुराणामध्ये शनिवारचेही विशेष वर्णन केले आहे. या दिवशी शनिदेव व्यतिरिक्त हनुमान आणि भगवान नरसिंह यांची पूजा करण्याची विधी आहे. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की श्रावण महिन्यात येणाऱ्या शनिवारी या तीन देवतांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. या दिवशी बजरंगबली आणि शनिदेवाला तेलाचा अभिषेक करावा. त्याचबरोबर भगवान नरसिंह यांची विशेष पूजेनंतर ब्राह्मणांना तिळापासून बनलेले अन्न अर्पण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. महादेव हे शनिदेवाचे गुरु आहेत आणि महादेवांनीच शनिदेवाला न्यायाधीशपद दिले आहे. त्यामुळे शनिदेव मानवाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. म्हणूनच श्रावण महिन्यात भगवान शंकरासोबत शनिदेवाची पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होतं. भगवान शिवाचे अवतार पिपलद भैरव आणि रुद्रावतार हनुमानाची पूजा देखील शनिदेवाच्या अशुभ प्रभावापासून रक्षण करते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला उद्या शनिवारी घरात या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे करोडपती व्हायची इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. श्रावण महिन्यातील शनिवारी आपल्याला उपवास करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला पूजा आणि दानसुद्धा करायचं. हे दान केल्यामुळे शनिदोष दूर होतो, शारीरिक समस्या दूर होतात. या दिवशी गरजू लोकांना कपडे आणि अन्नदान केल्याने तसेच चप्पल दान केल्याने कळत नकळत झालेल्या आपल्याकडनं पापापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी रुद्राभिषेक आणि शनिदेवाला तेलाभिषेक केल्यानंतर चांदीच्या नागाची पूजा करावी आणि मग ते पवित्र नदीत टाकावे. पितृदोषी भगवान शिवाला अभिषेक केल्याने समाप्त होतो. त्याचबरोबर शनिदेवाला तेलाचा अभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात.
हा उपाय आपल्याला प्रत्येक श्रावणातल्या शनिवारी जो आहे तो करायचा. तर काही कारणास्तव तुम्हाला ह्या शनिवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर त्याच्या पुढच्या करा किंवा त्याच्या पुढच्या करा, किंवा तुम्ही प्रत्येक शनिवारी हा उपाय केला तरीही चालणार आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा? जर आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या असतील, ज्यामुळे आपल्या डोक्यावर कर्ज झालं असेल, आपल्या घरामध्ये दारिद्र्य असेल, आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर त्याकरता आपल्याला हा उपाय करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता, कर्जमुक्तीकरता सर्वात प्रभावी उपाय हा मानला जातो. आणि श्रावण महिन्यातल्या शनिवारी जर तुम्ही हा उपाय केला तर मोठ्यात मोठ्या कर्जापासून तुम्हाला मुक्ती मिळण्यामध्ये मदतही मिळणार आहे. हनुमानाची माता अंजनी ही निस्मित गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य देवाची कृपा दृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बल, बुद्धी, विघ्नहर्तत्व नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात मंदाराची अर्थात रुईच्या पानाची माळा घालत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळा गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक त्यांना रुईच्या पानाची माळा घालतात. तसेच ते 11वे रुद्र अवतार असल्यामुळे त्यांना 11 पानांची माळा आणि 11 प्रदक्षिणा घालण्याची सुद्धा प्रथा पडली आहे. आणि म्हणूनच आपल्याला उद्या रुईची 11 पानं आपल्या घरी घेऊन यायची आहेत. आता रुईची म्हणजे पांढऱ्या रुईची आपल्याला 11 पानं आपल्या घरी घेऊन यायची आहेत. ही पानं घरी घेऊन येताना व्यवस्थित पाहून घ्यायची आहेत. ती अखंड असावी, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. ही पानं घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला त्या पानांना स्वच्छ धुवून आणि त्यानंतर आपल्याला पुसून घ्यायचं आहे. बजरंगबलींना शेंदूर अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडासा शेंदूर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणीही टाकून त्याचा गंध हा तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर प्रत्येक रुईच्या पानावर आपल्याला श्रीराम लिहायचं आहे किंवा तुम्ही नुसतं राम लिहिलं तरीही चालणार आहे, कारण बजरंगबली हे रामभक्त आहेत. आणि जर आपण फक्त रामाची स्तुती जरी बजरंगबली समोर केली तर त्यामुळे सुद्धा आपल्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा ह्या बजरंगबली पूर्ण करतात. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत ते ते दूर करतात. म्हणूनच आपल्याला जे आहे 11 रुईची पानांवर श्रीराम किंवा राम लिहायचं आहे आणि त्यापासून एक माळाही तयार करून घ्यायची आहे. आणि आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आपल्याला 11 रुईच्या पानाची माळा, त्याचबरोबर बजरंगबलींना लाल फुलं अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर तुम्ही नारळ घेऊन जाऊ शकता. ज्या पण वस्तू बजरंगबलींना प्रिय आहेत त्या आपल्याला घेऊन जायच्या आहेत. सर्वप्रथम ज्या वस्तू आपण घेऊन गेलेल्या आहेत त्या बजरंगबलींना अर्पण करायच्या आहेत. आपल्याला बजरंगबलींना शेंदूर अर्पण करायचं आहे, नारळ अर्पण करून घ्यायचं आहे आणि ही 11 पानांची जी माळ आहे ती आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून बजरंगबलींना अर्पण करायची. आणि तिथेच मंदिरामध्ये बसूनच आपल्याला 3 वेळा किंवा 7 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं. त्याचबरोबर आपल्याला रामस्तुती करायची. आपल्याला जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम ह्या मंत्राचा नित्य जप करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे बजरंगबलींना आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात बजरंगबली पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. अर्थात काय, जेव्हा आपण मेहनत करतो, कष्ट करतो, तेव्हा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्यामुळे आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहतो आणि जेव्हा आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहतो तर त्यामुळे आपली जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय तुम्ही प्रत्येक श्रावणी शनिवारी केला तर उत्तम आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला कोणत्याही शनिवारी नाही करता आला तर किमान एक शनिवारी तरी तुम्हाला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.